सत्तावीस ऑगस्ट रोजी अ, गणरायाचं आगमन होत आहे आणि त्या अनुषंगाने पुणे ग्रामीणचे डी वाय एस पी Prashant Dhole साहेब असतील, अ, शिरूर अ, मुख्याधिकारी प्रीतम पाटील असतील आणि महावितरणचे वैभव वारवकर असतील, यांनी शिरूर शहरामध्ये प्रत्यक्ष गणेश मंडळांना भेटी घेऊन त्यांच्या समस्या अ, दूर करण्यासाठी अ, प्रयत्न केलेला आहे आणि त्यानंतर विसर्जन घाट या ठिकाणी येऊन त्यांनी विसर्जन घाटाची पाहणी केलेली आहे. शिरूर अ, शहरामध्ये अ, जे गणपती मंडळ आहे त्यांनी असंख्य प्रकारचे आज प्रश्न उपस्थित केले, जसे काय ड्रेनेज लाईनचे जे चेंबर्स वर आलेले, तारांचे काही प्रश्न असतील किंवा काही मेन गटरवर जे ओपन स्पेस आहे त्याच्या संदर्भामध्ये आणखीन काही सूचना बी येत आहेत लोकांच्या, किंवा येणाऱ्या काळामध्ये जे तुम्ही विसर्जनासाठी जे काही नगरपालिकेतर्फे आहूत करणार आहात ते कसं नियोजन असणार आहे येणाऱ्या काळात?
हम्म. रस्त्यावरील खड्ड्याची तर बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. आता चेंबरच्या बाबतीत दोन तीन ठिकाणं सेन्सिटिव्ह वाटतात, ते आपण करून घेऊ. प्लस आता बाकीचे जे इतर विभागाच्या बाबतीतले आहेत, लाईटच्या बाबतीत वगैरे, ते संबंधित एम एस सी बी वाले अधिकारी वगैरे होते, त्यांनी पण त्यांचं काम करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, त्याप्रमाणे ते करतील. आणि आपलं स्वच्छतेचे वगैरे का कार्य तर कायम चालूच राहते. उलट असं आमचं नगरपालिकेतर्फे सर्व न- गणेश भक्तांना आव्हान आहे की आपला गणेश उत्सव हा पूर्णपणे पर्यावरणपूरक कसा राहील याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू. आणि तसंच आपण सगळ्यांनी क- या वर्षीचा अ, गणेशोत्सव पर्यावरणपूरक होईल अशी एक सगळ्यांनी एक इच्छा व्यक्त करू.
वीस साहेब, आज अ, शिरूर शहरामध्ये येणाऱ्या काळामधला जो गणेश उत्सव आहे त्या संदर्भामध्ये तुम्ही शहरामध्ये प्रत्यक्ष मंडळांच्या भेटीगाठी घेऊन आणि त्यांना ज्या काही सूचना असतील येणाऱ्या काळामध्ये गण अ, गणपती विसर्जन असेल किंवा मिरवणूक असेल त्या संदर्भामध्ये काय काय मार्गदर्शन केलेले आहे?
आज रोजी आम्ही अ, पोलीस डिपार्टमेंट आणि शिरूर नगरपालिका, एम एस सी बी आणि पी डब्ल्यू डी असे वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून जे गणपतीचा जो विसर्जनाचा जो प्रोसेसिंग रूट आहे आणि विसर्जनाचा जो विसर्जन घाट आहे या ठिकाणची पूर्ण पाहणी करून त्याच्यामध्ये रस्त्यांची पाहणी, त्याच्यानंतर सी सी टी व्ही, पूर्ण प्रोसेसिंग रूटला लाईटची व्यवस्था आणि जे काय मिश्र वस्ती आहेत त्या ठिकाणचे बॅरिकेटिंग्स, मस्जिदच्या ठिकाणचे बॅरिकेटिंग्स अशी सर्व अ, पाहणी करून ज्या काय कमतरता वाटतात अ, किंवा गणपतीचे जे मंडळ आहेत त्या मंडळांना सोबत घेऊन त्यांच्या काय सुझाव असतील त्या सर्व घेऊन आम्ही कंबाईनमध्ये अ, नगरपालिका वेगवेगळे विभाग यांच्या माध्यमातून पाहणी करून तशा सुधारणा करण्याचं आमचं नियोजन होतं. त्या पद्धतीनं आम्ही आज पूर्ण पाहणी केलेली आहे.
अ, कॅमेरामन फिरोज शिकलकरसह मी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.